नाशिक जिल्ह्यातील ठाकरे गटाला धक्का देत अनेक पदाधिकारी शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, निफाड, पेठ, सुरगाणा तसेच इतरही तालुक्यातील 300हून अधिक पदाधिकारी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. नाशिक येथील मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक तसेच उद्धव ठाकरे गटाचे माजी गटनेते प्रवीण जाधव तसेच पेठ तालुक्याच्या पंचायत समितीचे माजी सभापती भास्कर गावित तसेच निफाड तालुक्यातील सभापती राजेश पाटील या प्रमुख मान्यवरांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी प्रवीण जाधव हे मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक असून यांनी 200 ते 250 कार्यकर्ते घेऊन जात शक्ती प्रदर्शन करत प्रवेश केल्याचे यावेळेस समोर आले.
नाशिक, कल्याण, सायन, मुलुंड आणि आपलं नागपूरचे दुष्यंत चतुर्वेदी माजी आमदार, त्याचबरोबर हिमाचल प्रदेशचे राज्यप्रमुख, जम्मू काश्मीरचे उपराज्यप्रमुख यांनी देखील प्रवेश केलेला आहे. आणि राजेश पाटील, निलेश पाटील, सुधीर भाऊ कराड, किरण भाऊ लबडे हे आपले निफाडचे प्रमुख पदाधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. तालुका प्रमुख पेठ उबाठाचे भास्कर गोपाळ गावित, प्रवीण जाधव, नाना मोरे, प्रभाकर जाधव, इतर शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण दररोज प्रवेशाच्या वेळी सगळेजण पत्रकार उपस्थित राहता. मी तुम्हालाही धन्यवाद देतो, कारण तुम्ही या सर्व प्रवेशाचे साक्षीदार आहात आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभरातून शिवसेनेमध्ये जो पदाधिकाऱ्यांचा प्रवेशाचा जो काही ओढा आपण पाहतोय, याचं एकच कारण आहे की बाळासाहेबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं किंबहुना ते वाढवण्याचं काम आपली शिवसेना करते आहे. आणि राज्याच्या बाहेरचे देखील पदाधिकारी आज देशभरातून आपल्या शिवसेनेमध्ये येत आहेत. खरं म्हणजे ही एक आनंद आणि समाधानाची बाब आहे. आणि एक विधानसभेमध्ये देखील जनतेने शिवसेनेला 57 अधिक 3 60 आमदार देऊन शिक्कामोर्तब केलेलं आहे की.